आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी. पाच दिवस आरती, भजन, पारंपरिक नृत्य. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या राजमळा येथील निवासस्थानी विराजमान झालेल्या दगडूशेठ गणपती बाप्पाचे अनेक कार्यकर्त्यांनी दर्शन घेतले.
आपला सगळ्यात मोठा सण म्हणजे गणपती उत्सव. खरं अतिशय सुंदररित्या सगळ्याच माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये, किंबहुना जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. माझ्याकडनं आमदार या नात्याने माझ्या तमाम जनतेला गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा.
यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने माझ्या सर्व रायगडवासियांना व सर्व महाराष्ट्रातील जनतेला गणपती उत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. येणारं सर्व वर्ष हे सुख, समृद्धी आणि समाधानाचं जाऊ दे, एवढंच गणेशरायाचरणी मागणं मागते.